दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी जागृत गोरक्षकांनी दिलेल्या माहितीवरून भडगाव शहरातील पाचोरा रोडवरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर पिकअप गाडी क्रमांक M H zero four D D बेचाळीस एकोणपन्नास यात अवैधरित्या प्राण्यांचा छळ होईल अशा प्रकारे वाहतूक करीत असताना सदर वाहन मिळून आलेले होते. म्हणून भडगाव पोलीस स्टेशनला प्राण्यांचा छळ कलम अंतर्गत दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी दुपारी गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील जनावरांची निगा राखण्यासाठी व त्यांचे संगोपन करण्याकरता सदरचे जनावरे ही गोशाळेत दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सोडण्यात आलेली होती. याबाबत संबंधित जनावरांचे मालक शेतकरी मनोज दीपक वाडिले, राहणार धुळे, तालुका जिल्हा धुळे यांनी सदर जनावरे ही त्यांनी धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती येथून घेतल्याबाबतची पावती हजर केल्यामुळे सदरची गुरे ही त्यांची असल्याबाबत खात्री भडगाव पोलिसांनी करून घेत तसेच सदरची जनावरे ही परत मिळण्याबाबत विनंती केली असता त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचा शंभर दिवसांचा सात कलमी कार्यक्रम अंतर्गत पोलीस स्टेशनला गुन्ह्यात जप्त असलेला मुद्देमाल अंमली पदार्थ चोरी वगळून योग्य त्या शर्ती व अटींसह संबंधिताच्या भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सहा तीन प्रमाणे ताब्यात देण्याचे आदेश वरिष्ठ स्तरावरून देण्यात आलेले आहेत. त्यावरून सदरचे जनावरे ही शेतकरी मनोज दीपक वाडेले, राहणार धुळे, तालुका जिल्हा धुळे यांच्या असल्याबाबतची खात्री झाल्यामुळे सदरची जनावरे ही दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजीच भडगाव पोलिसांकडून सायंकाळी परत करण्यात आली असल्याची माहिती भडगाव पोलिसांकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. सदरची गुरे मूळ मालकास कोणतीही टाळाटाळ न करता तात्काळ परत मिळाल्याने मूळ मालक आनंदी होऊन गुरे नेताना भडगाव पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या रूपात साक्षात पांडुरंगाचे दर्शन झाल्याचे बोलल्याचे प्रत्यक्षदर्शीकडून कळते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.